नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 जुलै सकाळचे साधारणतः 9:45 वाजता आलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सर्वप्रथम जर आपण हवामान प्रणालीला पाहून घेतल्या तर मान्सूनचा आस असल्याचा पट्टा पुन्हा एकदा उत्तरेकडे सरकलेला आहे आणि याच्याच प्रभावाखाली या उत्तर भारतात उत्तर प्रदेश, उत्तराखंड किंवा बिहार, झारखंड, पंजाब, हरियाणा चांगल्या जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्यात मात्र ऑफशोअर ट्रफ जी असते मान्सून काळात सक्रिय होणार, ती सक्रिय आहे किनारपट्टीला, पण त्याला पुरेसं बाष्प मिळत नाही. सकाळी सकाळी थोडंसं बाष्प मिळते, मात्र दुपारच्या पुढं या ठिकाणाहून कोरडे वाऱ्यांचे प्रवाह वाढत आहेत आणि मुंबई, ठाणे, पालघर किंवा उत्तर महाराष्ट्रातील जो पाऊस आहे तो त्यामुळे कमी राहतो. आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात असं नाही की खूप मोठा पावसाचा किंवा खूप बाष्प पोचतंय, या ठिकाणी ही बाष्पाची कमतरता आहेच. आणि सध्या जर आपण पाहिलं की सकाळ सकाळी पावसाचे ढग कुठे आहेत तर अहमदनगरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये, संगमनेर, अकोले च्या आसपासच्या भागांमध्ये, श्रीरामपूरच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा त्याचा कोपरगाव इथपर्यंत थोड्याशा पावसाचे सरी देतील अशा प्रकारचे ढग आहेत. खूप जोरदार पाऊस नाही, मात्र थोड्याशा पावसाचे सरी देणारे ढग आहेत. त्याचप्रमाणे नाशिकच्याही पश्चिमेकडील भागांमध्ये, उत्तर पश्चिमेकडील भागांमध्ये जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. घाटाच्या भागांमध्ये आहेत हे ढग. त्यानंतर इकडे ठाणेमध्ये पावसाचे थोडेसे ढग आहेत आणि त्यानंतर गोव्याच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. इतर ठिकाणी सध्या तरी विशेष पाऊस येतील अशा प्रकारचे ढग राज्यात दिसत नाहीत. आणि जर आपण येत्या 24 तासातील विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये सकाळच्या सुरुवातीला किंवा दुपारपर्यंत ते सायंकाळपर्यंत पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास अधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. त्यातल्या ठाणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होईल पूर्वेकडील भागांमध्ये, तसेच पालघरच्याही उत्तर पूर्व भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता जाणवते. त्याचबरोबर नाशिकच्याही घाटाच्या भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ, सुरगाणा या पट्ट्यात हा पावसाचा जोर कायम राहील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगावच्याही काही भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी थोडीशी जोरदार पावसाची सर पाहायला मिळेल. त्यानंतर पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त थोडंसं पूर्वेकडे गेला तर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्यवर्तीपासून पश्चिमेकडील भाग हा हलक्याशा पाऊस सरी थोड्याशा येतील, खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आजही जसं कालही पाऊस झाला तशा प्रकारे आजही विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. सोलापूर, धाराशिव, लातूरच्या किंवा नांदेडच्या एक दुसऱ्या भागामध्ये सुद्धा थोडंसं वातावरण स्थानिक पातळीवर तयार झालं तर थोडासा मध्यम ते जोरदार पावसाचे सरी राहतील, पण हा जो काही पाऊस आहे तो सार्वत्रिक नाही. त्यानंतर एक ठिकाणी परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरच्या भाग, सोलापूरच्या भाग, बीडचे भाग कुठेतरीच थोड्याशा पावसाच्या सरी राहतील. मोठ्या पावसाची सध्या शक्यता नाही. काही तालुक्यांमध्ये थोडासा पाऊस होईल, पण सार्वत्रिक पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही. जो पाऊस होईल तो मध्यम स्वरूपाचा असेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.